नमस्कार मित्रांनो, मी Gayatri Mahajan Gayatri online academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. चला तर मग आज घेऊन आली आहे तुमच्यासाठी इंग्लिश ग्रामरचा खास टॉपिक, जो की सगळ्या सरळसेवा भरती अथवा सगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी खूप जास्त उपयुक्त आहे. त्यानंतर तसेच ऑलिम्पियाड एक्झाम जे मुलं देतात, इंग्लिश ऑलिम्पियाड एक्झाम, IEO वगैरे, त्यांना सुद्धा खूप जास्त महत्त्वाचा आहे. आजच्या टॉपिकचं नाव आहे omission of article. Omission of article म्हणजे काय? ओमिशन म्हणजे काय? वगळणे. ओमिशन म्हणजे काय? वगळणे, काढून टाकणे एखादी गोष्ट. म्हणजे तुम्हाला आर्टिकल माहिती आहे ए अँड the. आता हे जे तीन आर्टिकल आहे ते तुम्हाला कुठे वापरता येत नाही, कुठे वापरता येत नाही म्हणजे ए अँड the article कुठे वापरायचे नाही, त्यालाच म्हणतात Omission of article. त्यालाच काय म्हणायचं? Omission of article. म्हणजे ए अँड the कुठे वापरले जात नाही. हे ज्यांना कळलं त्यांना नक्कीच कळणार की कुठे वापरायचे. क्लिअर आहे सगळ्यांना? आणि जवळपास सगळ्या स्पर्धा परीक्षेवर तुम्हाला एक फाइंड the error म्हणून क्वेश्चन असतो, त्या एररमध्ये ए अँड the हे जे आर्टिकल असतं ते चुकीच्या जागी वापरलेलं असतं. मग अशा वेळेस आपल्याला जर आपला 2 मार्क्स फिक्स करायचा असेल तर Omission of article हा टॉपिक नक्की पहा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. आता ए अँड the हे जे आर्टिकल आहे हे कुठे वापरलं जात नाही. पहिला रूल आहे यासाठी आपला, प्रॉपर नाऊनच्या आधी आर्टिकल वापरले जात नाही. प्रॉपर नाऊन म्हणजे काय? आता प्रॉपर नाऊन म्हणजे हे सगळ्यांना माहिती असायला हवं. प्रॉपर नाऊन म्हणजे विशेष नाव. म्हणजे मी जर म्हटलं गर्ल्स, गर्ल्स खूप साऱ्या असतील ना, बरोबर आहे? 10, 12, 15, 20 कुठलेही असू शकते. पण त्या गर्ल्समध्ये जर मी म्हटलं गायत्री, शी स्पेशल, बरोबर आहे? गायत्री काय स्पेशल आहे, स्पेशल नाऊन आहे. एका मुलीला पर्टिक्युलर उद्देशून तिचं नाव घेऊन बोललेलं जात आहे. तर अशा वेळेस गायत्री काय झालं? प्रॉपर नाऊन झालं. अशा वेळेस गायत्री काय झालं? प्रॉपर नाऊन झालं. मी जर म्हटलं सिटीज, खूप साऱ्या सिटीज आहे, पण मी अशा सिटीमध्ये पुणा म्हटलंय, नांदेड म्हटलंय, परतवाडा म्हटलेला आहे, मुंबई म्हटलेलं आहे. मी सिटींची नावं घेत आहे म्हणजे त्या सिटी काय झाल्या? प्रॉपर नाऊन झाल्या, बरोबर आहे? पण सिटी कॉमन नाऊन आहे, पण सिटीमध्ये मी अमरावती सिटी बोलते तर Amravati is what? Proper noun. Amravati काय झालं? Proper noun. लक्षात येते सगळ्यांना? मग आपल्याला काय म्हटलेलं आहे की प्रॉपर नाऊनच्या आधी आर्टिकल वापरल्या जात नाही. मग कुठलंही प्रॉपर नाऊन असू द्या, त्या आधी आर्टिकल वापरायचं नाही. आता बघा, Gayatri likes to watch movie, बरोबर आहे? मी असं म्हटलं का the Gayatri म्हटलं का, अँड गायत्री म्हटलं का, किंवा अ गायत्री म्हटलं का? नाही. म्हणजे प्रॉपर नाऊनच्या आधी आर्टिकल वापरायचं नाही. क्लिअर आहे सगळ्यांना? नेक्स्ट एक्झाम्पल बघा, I am going to Pune.
ठीक आहे. I am going to Pune. मी पुणेला जात आहे. पुणे काय इथे प्रॉपर नाऊन आहे. मी असं म्हटलं, I am going to the Pune, असं म्हटलं का? नाही ना. Only Pune. I am going to a Pune म्हटलं का? नाही. अँड पुणे म्हटलं का? नाही. म्हणजे मी इथे कुठलंच आर्टिकल वापरलेलं नाही. जेव्हा जेव्हा प्रॉपर नाऊन येणार तेव्हा तेव्हा त्या आधी आर्टिकल येणार नाही. पहिला रूल सगळ्यांना डन आहे, क्लिअर आहे, एकदम कट टू कट क्लिअर आहे. लगेच वळूया आपण सेकंड रूलकडे. सेकंड रूल आपल्याला काय सांगत आहे की ॲबस्ट्रॅक्ट नाऊनच्या आधी आर्टिकल वापरले जात नाही. ॲबस्ट्रॅक्ट नाऊनच्या आधी आर्टिकल वापरले जात नाही. आता ॲबस्ट्रॅक्ट नाऊन म्हणजे काय हे माहिती असणं गरजेचं आहे की नाही? ॲबस्ट्रॅक्ट नाऊन म्हणजे भाववाचक नाम. ॲबस्ट्रॅक्ट नाऊन म्हणजे भाववाचक नाम, म्हणजे एखादी फिलिंग आहे, ठीक आहे, जी फिलिंग सांगितल्या जाते, जे तुमची क्वालिटी सांगितल्या जात आहे त्याला म्हणतात ॲबस्ट्रॅक्ट नाऊन. मी म्हटलं she is good girl, तर गुड काय झालं? ॲबस्ट्रॅक्ट नाऊन झालं, बरोबर आहे. मी म्हटलं she is a very loving person, बरोबर आहे. ती कशी आहे? लविंग पर्सन आहे, म्हणजे तिची कुठली क्वालिटी इथे शो केलेली आहे? Loving. He is very kind person, तो कसा आहे? काइंड आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीबद्दलचा भाव सांगितला जातो, एखाद्या व्यक्तीचा गुण सांगितला जातो, तेव्हा त्याला ॲबस्ट्रॅक्ट नाऊन म्हणायचं. काय म्हणायचं? ॲबस्ट्रॅक्ट नाऊन म्हणायचं. मग कुठल्याच ॲबस्ट्रॅक्ट नाऊनच्या आधी आर्टिकल वापरले जात नाही. क्लिअर आहे? बघूया एक्झाम्पल. Ganesh has courage. आता करेज काय आहे? ॲबस्ट्रॅक्ट नाऊन आहे. मी वापरलं काय या आधी? नाही ना वापरलं काहीच. ए अँड the यापैकी काही आलं का? नाही आलं. किंवा गणेश प्रॉपर नाऊन आहे पहिल्या रूल मधलं, गणेशच्या आधी आलं का ए अँड the? नाही आलं. क्लिअर आहे? इथे गायत्री आहे, इथे गणेश आहे, या दोघांच्याही आधी ए अँड the कुठलाच आर्टिकल आलेला नाही. क्लिअर आहे सगळ्यांना? म्हणजे प्रॉपर नाऊनच्या आधी आर्टिकल लागणार नाही. आता नेक्स्ट बघा, इथे करेज आहे. करेज काय आहे? करेज आहे ॲबस्ट्रॅक्ट नाऊन. ॲबस्ट्रॅक्ट नाऊनच्या आधी आर्टिकल आलं का? नाही, वापरायचं नाही, चालणार नाही. मग तुम्हाला असाच प्रश्न फाइंड एररमध्ये विचारतील. एखाद्या प्रॉपर नाऊनच्या आधी किंवा एखाद्या ॲबस्ट्रॅक्ट नाऊनच्या आधी तुम्हाला काय दिलेलं असेल? आर्टिकल दिलेलं असेल. अशा वेळेस तोच काय असेल, त्या क्वेश्चन मधला एरर असेल आणि तोच एरर आपल्याला काय देणार? 2 मार्क्स मिळवून देणार, जर आपण हा व्हिडिओ एंड पर्यंत बघितला तर. क्लिअर आहे सगळ्यांना? चला तर मग next example. Honesty is the best policy. आता बघा, ऑनेस्टी काय आहे यामधलं? ॲबस्ट्रॅक्ट नाऊन आहे. ऑनेस्टी म्हणजे काय? प्रामाणिकपणा. तुमची क्वालिटी सांगितल्या जात आहे, मग ती क्वालिटी काय आहे? ॲबस्ट्रॅक्ट नाऊन आहे आणि ॲबस्ट्रॅक्ट नाऊनच्या आधी ए अँड the article वापरल्या जात नाही. क्लिअर आहे सगळ्यांना? कुठेही जाऊ नका, व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. थर्ड रूल लगेचच.
चला तर मित्रांनो, बघूया आपला पुढचा रूल. आपण दोन रूल बघितले. पहिला रूल होता की प्रॉपर नाऊनच्या आधी आर्टिकल वापरायचं नाही. आपला सेकंड रूल होता की ॲबस्ट्रॅक्ट नाऊनच्या आधी आर्टिकल वापरायचं नाही. आपला नेक्स्ट रूल आपल्याला काय सांगतोय? मटेरियल नाऊनच्या आधी आर्टिकल कधीच वापरले जात नाही. आता मटेरियल नाऊन म्हणजे काय? तर मटेरियल नाऊनलाच म्हणतो पदार्थवाचक नाम, ज्यामध्ये आपल्याला पदार्थाचा उल्लेख केलेला असतो. म्हणजे जसं वूड आहे, कॉपर आहे, गोल्ड आहे, बरोबर आहे ना? आता पदार्थ म्हणजे नुसती खाण्याचे पदार्थ नसतात बरं, ठीक आहे ना? समजतंय? पदार्थवाचक नाम म्हणजे काय? तर मटेरियल नाऊन. आणि मटेरियल कुठलं असं तुम्हाला माहिती आहे? कॉटन आहे मटेरियल आहे, वूड आहे मटेरियल आहे, गोल्ड आहे मटेरियल आहे, सिल्वर मटेरियल आहे, ठीक आहे. तर ह्या सगळ्यांना आपण मटेरियल्स नाऊन म्हणतो. मग मटेरियल नाऊनच्या आधी केव्हाच आर्टिकल वापरले जात नाही. एक्झाम्पल बघा, Gold is precious metal. Gold is what? Precious metal. मग गोल्डच्या आधी मी आर्टिकल वापरलं का? नाही वापरलं, वापरायचं नाही. जर असेल तर तो काय आहे? एरर आहे. क्लिअर आहे सगळ्यांना? नेक्स्ट बघा, Copper is a good conductor of electricity. Copper काय आहे? मटेरियल आहे. कॉपरच्या आधी मी वापरलं का आर्टिकल? वापरलं नाही. तुम्ही पण वापरायचं नाही कधीच. मटेरियल नाऊनच्या आधी आर्टिकल वापरायचं नाही. Clear up to this? Next बघा लगेच, अनकाउंटेबल नाऊनच्या आधी आर्टिकल वापरायचे नाही, वापरले जाणार नाही. आता अनकाउंटेबल नाऊन म्हणजे काय? अशी गोष्ट जी मोजता येत नाही त्याला म्हणायचं अनकाउंटेबल नाऊन. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल शुगर आहे, मिल्क आहे, ठीक आहे. आता बऱ्याच जणांचं म्हणणं असतं किंवा माझं सुद्धा खूप दिवसपर्यंत कन्फ्युजन होतं यामध्ये, खूप दिवस म्हणजे लहान असताना बरं का, की शुगर तर आपल्याला मोजता येते ना, 1 किलो साखर आहे, 2 किलो साखर आहे, 10 किलो साखर आहे, मग शुगर कसं काय अनकाउंटेबल नाऊन असेल बरं, असं मला नेहमी वाटायचं. ठीक आहे. आणि मला जेव्हा जेव्हा अनकाउंटेबल नाऊनचं एक्झाम्पल विचारायचे तेव्हा तेव्हा मी एक द्यायचं एक्झाम्पल रेनड्रॉप्स, ठीक आहे, जे की मोजता येत नाही, हेअर्स जे की मोजता येत नाही, अशा टाईपमध्ये एक्झाम्पल द्यायचे, स्टार्स. कारण शुगर वगैरे मला कन्फ्युजन का होतं, आता मला कळतंय की शुगरचा आपण 1 किलो 2 किलो कंबाईन वेट मोजू शकतो, पण 1 किलो साखरेत एक एक दाणा मोजू शकतो का आपण? नाही, पॉसिबल नाही आहे. मिठाचा एक एक कण मोजू शकतो का आपण? नाही. मग शुगर झालं, साल्ट झालं, मिल्क झालं, दुधाचा एक एक थेंब मोजू शकतो का आपण? नाही. मग हे सगळे काय झाले? अनकाउंटेबल नाऊन झाले. क्लिअर आहे सगळ्यांना? समजते? मग आता बघा, अनकाउंटेबल नाऊनच्या आधी आर्टिकल वापरले जात नाहीत. मग आता बघा, I prefer coffee and tea. मी इथे कॉफी पण घेतलंय, टी पण घेतलंय, दोन गोष्टीला प्रिफर करते, पण मी दोघांच्याही आधी आर्टिकल वापरलेलं नाही. क्लिअर आहे सगळ्यांना? समजते इथपर्यंत? पुढचं एक्झाम्पल बघा, की I want sugar, I want sugar. मी म्हटलं की मला शुगर पाहिजे आहे, पण मी शुगरच्या आधी वापरलं का आर्टिकल? ए अँड the यापैकी काहीच वापरलेलं नाही. म्हणजे अनकाउंटेबल नाऊनच्या आधी केव्हाच आर्टिकल येणार नाही. क्लिअर आहे सगळ्यांना? नेक्स्ट रूल बघा, रूल नंबर 5, मिल्सच्या आधी आर्टिकल वापरले जात नाही. आता मिल्स म्हणजे काय, तर जे काय आपण दिवसभरात आपलं खाण्याचे प्रकार आहे, म्हणजे आपण खातो, सकाळी नाश्ता करतो, त्यानंतर लंच असतं, सायंकाळी डिनर असतं, रात्रीला सपर असतं, ब्रंच असतो, ब्रेकफास्ट असतो, हे सगळं जे आहे. आता बघा, ब्रेकफास्ट सकाळचा नाश्ता, ठीक आहे. ब्रंच, ब्रंच म्हणजे काय, ब्रेकफास्ट आणि लंच या दोघांचं जे कॉम्बिनेशन असतं, त्या दोघांना जेव्हा एकत्र घेतला जातो, ब्रेकफास्टही घेतला जातो आणि लंच, हे दोन्ही एकाच वेळेस घेतल्या जातात, तेव्हा त्याला ब्रंच म्हणायचं. क्लिअर आहे? लंच दुपारचं जेवण, डिनर रात्रीचं जेवण आणि सपर. सपर म्हणजे काय, तर एकदम हलकं जेवण. रात्री बरेच लोक हलकं जेवण करतात, त्याला सपर असं म्हणतात. या शब्दांच्या आधी केव्हाच आर्टिकल येणार नाही. क्लिअर आहे सगळ्यांना? समजतंय? आलं लक्षात? आपण म्हणतो की my friend invite me for breakfast. ठीक आहे, माझ्या मैत्रिणीने मला ब्रेकफास्टसाठी इन्व्हाइट केलेलं आहे. आपण the breakfast, a breakfast, an breakfast काहीच वापरलेलं नाही. म्हणजेच मिल्सच्या आधी आर्टिकल्स येणार नाही. क्लिअर आहे सगळ्यांना? चला तर मग व्हिडिओ एंडपर्यंत बघत राहा, कुठेही जाऊ नका. नेक्स्ट रूल लगेच. मित्रांनो, आपण आतापर्यंत बघितलेले आहेत 5 रूल. आता आपला सहावा रूल आपल्याला काय सांगतोय? सहावा रूल सांगतोय आपल्याला लँग्वेजच्या आधी आर्टिकल वापरायचे नाही. आता लँग्वेज कुठली असू द्या, इंग्लिश, मराठी, हिंदी, तमिळ, ह्या जर भाषेचा आपल्याला उल्लेख करायचा आहे तर त्याआधी ए अँड the कुठलंच आर्टिकल वापरायचं नाही. क्लिअर आहे सगळ्यांना? बघा, आता इंग्लिश आहे, मराठी, हिंदी या लँग्वेजच्या आधी आपण आर्टिकल वापरू शकत नाही. पण तुम्हाला जर असं म्हणायचं असेल the English language, the English language, हे मात्र तुम्ही नक्की वापरू शकता. कारण आपण काय म्हटलेलं आहे पुढे लँग्वेज, मला जर असं म्हणायचं आहे I want to speak the English, असं म्हणेल का? नाही. I want to speak English असं म्हणतो आपण. I want to speak the English म्हणतो का? म्हणत नाही, चालणार नाही. I want to speak a English म्हणतो का? नाही. पण आपण असं म्हणू शकतो I want to speak the English language, हे वाक्य आपण म्हणू शकतो 100%. कारण द इंग्लिशच्या पुढे काय आलेलं आहे? लँग्वेज हा शब्द आलेला आहे. हे असं चालतं, पण I want to speak the English चालणार नाही. क्लिअर आहे सगळ्यांना? समजतंय? नेक्स्ट बघा काय सांगतंय, फेस्टिवलच्या आधी आर्टिकल वापरले जात नाही. फेस्टिवल म्हणजे काय? सण. केव्हा आपण सण जेव्हा आपण उल्लेख करतो सणांचा, म्हणजे दिवाळी आहे, होळी आहे, जे कुठले सण असतात त्या सणांचा जेव्हा आपण उल्लेख करतो तेव्हा त्या आधी आपल्याला आर्टिकल वापरता येत नाही. तेव्हा त्या आधी आपल्याला आर्टिकल वापरता येत नाही. क्लिअर आहे सगळ्यांना? बघा, The Diwali म्हणू शकतो का? नाही. The Holy म्हणू शकतो का? नाही. पण मी the Diwali festival असं 100% म्हणू शकते. जसं इथे the English language म्हणू शकते, तसं the Diwali festival म्हणू शकते. हे करेक्ट आहे. पण only the Diwali, the Holi असं म्हणायचं नाही. ठीक आहे. We enjoy Diwali असं म्हणतो का आपण? We enjoy the Diwali? No, आपण असं कधीच म्हणत नाही. We enjoy Diwali, we enjoy Holi, पण असं म्हणू शकतो we enjoy the Diwali festival. Clear आहे? समजते सगळ्यांना? म्हणजे the Diwali festival हे एकत्र तीन शब्द आपण द लावून वापरू शकतो, पण the Diwali, the Holi हे कधीच वापरू शकत नाही. नेक्स्ट बघा काय सांगते, सीझनच्या आधी आर्टिकल वापरायचे नाही. सीझन कुठले? Summer, winter, rainy season, spring. Okay, ह्या सीझनच्या आधी आर्टिकल वापरायचे नाही. जसं विंटर आहे, the winter, the summer चालणार नाही. पण तुम्ही जर म्हणत आहात I like the winter season, विंटरच्या पुढे सीझन आलेला आहे तर विंटरच्या आधी द वापरता येतो. पण तुम्ही असं म्हणणार असाल I like the winter, this is totally wrong. Okay, हे काय आहे? चुकीचं आहे. I like the winter हे 100% चुकीचं आहे, पण I like the winter season हे 100% करेक्ट आहे. क्लिअर आहे सगळ्यांना? म्हणजे इथे बघा तुम्हाला या तीन मध्ये काय सारखं दिसलं. मी तीनही रूल एका पाठोपाठ का घेतले? कारण ओनली the English म्हटलं तर रॉंग, पण the English language म्हटलं तर करेक्ट. क्लिअर आहे? The Diwali, the Holi म्हटलं तर रॉंग, पण the Diwali festival, the Holi festival असं जर म्हणत आहे तर 100% काय आहे ते करेक्ट आहे. The winter, the summer असं म्हणत आहे तर रॉंग आहे, but the winter season, the summer season असं जर म्हणत असाल तर 100% करेक्ट आहे. क्लिअर आहे सगळ्यांना? समजतंय? हे रूल्स पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघा, पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघा. तुम्हाला 2 ते 3 वेळा बघितल्यानंतर थोडा स्पीड वाढवून बघितलं तरी चालेल, तुम्हाला 100% लर्न होऊन जातील, कधीही विसरणार नाही याची गॅरंटी. किंवा दुसरं कुठलं ग्रामरचं पुस्तक तुम्हाला चालण्याची गरज राहणार नाही, एवढं मात्र 100% खात्रीने सांगते. क्लिअर आहे सगळ्यांना? व्हिडिओ एंडपर्यंत बघत राहा. चला तर मित्रांनो, शेवटचे 3 रूल्स राहिलेले आहे, त्यानंतर हा टॉपिक इथे एंड होणार आहे. बघा नेक्स्ट रूल लगेच. आपण आतापर्यंत 8 रूल बघितले, 8ही रूल तुम्हाला खूप छान पद्धतीने समजले असणार असं गृहीत धरते. आणि पुढचा रूल बघा, 9वा रूल, स्पोर्ट्सच्या आधी आर्टिकल वापरले जात नाही. आता स्पोर्ट्स म्हणजे काय, जेवढे पण स्पोर्ट्सचे नाव आहे, क्रिकेट आहे, कॅरम आहे, बॅडमिंटन आहे, जे कुठले तुम्ही स्पोर्ट्स खेळत आहात त्या कुठल्याच स्पोर्ट्सच्या आधी आर्टिकल वापरायचं नाही. म्हणजे ए पण वापरायचं नाही, अन पण वापरायचं नाही आणि द पण वापरायचं नाही. For example, Sachin plays cricket. मी काय म्हटलेलं आहे? Sachin plays cricket. मी असं म्हटलं का Sachin plays the cricket, Sachin plays a cricket, असं काहीच म्हटलेलं नाही. म्हणजे क्रिकेट हा काय स्पोर्ट आहे आणि कुठल्या स्पोर्टच्या आधी आर्टिकल वापरायचं नाही. क्लिअर आहे सगळ्यांना? नेक्स्ट बघा, डिसीजच्या आधी आर्टिकल वापरल्या जात नाही. आता डिसीज सगळ्यांना माहिती आहे, जसं की मोठमोठे डिसीज सगळ्यांना नावं माहिती आहे डिसीजचे. तर कुठलाही डिसीज असो, कॅन्सर असो, ट्युबरक्युलोसिस असो, मिसल्स असो, कुठलाही डिसीज असो, डिसीजच्या आधी आर्टिकल वापरायचं नाही. ए पण नाही, अन पण नाही, द पण नाही, काहीच नाही. आलं लक्षात? आता सगळ्यात महत्वाचा रूल लास्ट बघा, declare, select, appoint, elect, made असे जर शब्द असेल आणि या शब्दानंतर जर नाऊन आलं असेल, काय आलं असेल? नाऊन आलं असेल, तर त्या आधी आर्टिकल वापरायचं नाही. आता लक्षात घ्या कसं. For example, I made him monitor. मी काय केलं? त्याला मॉनिटर केलं. मेड नंतर काय आलेलं आहे? हिम आलेला आहे. मग आता हिमच्या आधी, सॉरी, मेड नंतर काय आलेलं आहे? हिम आलेला आहे. मग तुम्ही बघा, मॉनिटर काय आहे? हा नाऊन आहे मॉनिटर. या नाऊनच्या आधी तुम्हाला दिसतंय का कुठे ए अँड the article? दिसत नाही. I made him monitor. मग मॉनिटर, मेड नंतर काय आलेलं आहे? मॉनिटर आलेला आहे. मॉनिटर काय आहे? नाऊन आहे. या नाऊनच्या आधी मी ए अँड the वापरलंय का? नाही. ठीक आहे. आता बघा, दे डिक्लेअर. बघा, हे मेड वर्ड आलेला आहे, इथे आहे डिक्लेअर वर्ड आलेला आहे. म्हणजे मी एक काही सिलेक्टेड वर्ड दिलेले आहे की डिक्लेअर आहे, सिलेक्ट आहे, अपॉइंट आहे, इलेक्ट आहे, मेड आहे. असे जर वर्ड वाक्यामध्ये येत असतील आणि त्या वर्ड नंतर जर काय येत असेल? नाऊन येत असेल. काय येत असेल? नाऊन येत असेल. आता इथे कॅप्टन काय आहे? नाऊन आहे. ठीक आहे. या शब्दानंतर जर नाऊन येत असेल तर त्या नाऊन आधी आपण कधीच आर्टिकल वापरत नाही, ए अँड the वापरत नाही. इथे तुमचे 11 रूल संपलेले आहेत. काय बघितलं? आजचा टॉपिक काय होता? Omission of article, म्हणजे कुठे ए अँड the हे आर्टिकल वापरायचे नाही, हा टॉपिक होता. कुठलीही स्पर्धा परीक्षा असू द्या, यावर तुम्हाला एखादं एक क्वेश्चन तरी नक्की दिसेल आणि तो तुम्हाला एकतर फिलिंग the ब्लँक्सच्या स्वरूपात येऊ शकतो किंवा तुम्हाला फाइंड the एररच्या स्वरूपात येऊ शकतो. कसाही प्रश्न येऊ द्या, यावरचा प्रश्न चुकता कामा नये आणि त्यासाठी व्हिडिओ एंडपर्यंत बघावा लागेल. फक्त एकदाच नाही तर पुन्हा पुन्हा बघा, जेणेकरून तुम्हाला काय होऊन जाईल, तुमच्या डोक्यामध्ये फिट होऊन जाईल आणि कुठलंही दुसरं पुस्तक वाचण्याची गरज राहणार नाही, दुसरा कुठलाही व्हिडिओ बघण्याची गरज राहणार नाही. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. गुड नाईट, तब तक के लिए बाय. आणि अभ्यास मात्र आवडीने करा.